कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मेरगण, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबईमध्ये पुनर्विकासाचे वारे जोरात सध्या सुरू झालेले आहे. सिम्प्लेक्स या अ, साधारणपणे रहिवाशांनी जे आहे एकत्र येत सात सोसायट्या एकत्र येत पुनर्विकासाचे वारे जे आहेत सोसायट्यांनी पूर्ण केलेले आपल्याला दिसून येत आहेत. पुनर्विकासाचे वारे नवी मुंबई शहरात जोरात आहेत, मात्र अनेक ठिकाणी फसवणूक होते. मात्र पुन सिम्प्लेक्स सोसायटीने अखेर सगळे सोसायटीतले रहिवासी असतील, पदाधिकारी असतील, एकत्र येत एका भगवती बिल्डर जे आहेत त्यांना हे कन्स्ट्रक्शन देण्याचं काम सध्या देण्यात आलेलं आहे. काल सुद्धा त्यांची स-, जी मीटिंग पार पडली, रहिवासी होते, सभासद होते, कमिटी मेंबर होते, यांच्या अनुषंगाने काल बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. त्यामुळे एका विकासकाला सात, अ, सोसायटी एकत्र येत त्यांना कन्स्ट्रक्शन करण्याचं काम देण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकशे ऐंशी स्क्वेअर फूटचा माणूस थेट दोनशे, अ, टू बी एच के मध्ये पाचशे एक्क्याण्णव मध्ये जाणार आहे. आणि अनेक वर्षांपासून सिम्प्लेक्स जी सोसायटी होती त्याचा रखडलेला होता. अनेक राजकीय नेते, अ, राजकारण करत होते, कुणाला काही करायचं नव्हतं. मात्र हा तरुण युवा नेता सौरभ शिंदे पुढे आला आणि ते सगळ्या सोसायटीचा प्रश्न सॉल्व्ह केला असं म्हणायला काय हरकत नाही. सौरभ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या वडिलांच्या नेतृत्वाखाली के-, जो आहे सिम्प्लेक्स, ज्या सात सोसायटी ज्याच्यामध्ये माथाडी कामगार मोठ्या प्रमाणात, कामगार मोठे आहेत, अशा, अ, पश्चिम महाराष्ट्रातला मोठा वर्ग त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अशा ठिकाणी सात सोसायटी एकत्र येत भगवती कन्स्ट्रक्शनला जे विकासक आहे त्यांना आता हे क-, घरं, अ, करण्याची, अ, जी आहे संधी मिळणार आहे. त्यामुळे काल सुद्धा, अ, कन्स्ट्रक्शनच्या जे भगवती विकासक आहेत त्यांनी सुद्धा आम्ही प-, चार वर्षात कमी वेळामध्ये तुम्हाला घर देण्याचं काम करू. त्यामुळे स्वप्न साकार झालं अगर घनसोलीकरांचं असं म्हणायला काय हरकत नाही, कारण साडेतीन हजारांपेक्षा रहिवासी त्या सोसायटीमध्ये आहे आणि सर्वात मोठी सोसायटी त्या साधारण सतरा एकर ही सोसायटी आहे नवी मुंबई शहरातली महत्वाची आहे. त्यामुळे साडेतीन हजारपेक्षा लोक तिथे राहतात. मग सौरभ शिंदेने नेतृत्व केलं आणि सगळ्या सोसायटीतल्या सभासदांना एकत्र केलं. काही नवी मुंबईतल्या काही राजकीय नेत्यांनी राजकारण केलं, सोसायटीतल्या काही र-, कुणाच्या दबावाखाली राजकारण केलं. मात्र पण काही लोकांना कळलं की सौरभ शिंदेशिवाय पर्याय नाही, सौरभ शिंदेच त्या सोसायटीचं र-, पुनर्वसन करू शकतात किंवा पुनर्विकास करू शकतात, त्यामुळे आपण सौरभ शिंदेच्याच नेतृत्वाखाली गेलं गेलं पाहिजे अशी भूमिका रहिवाशांनी व्यक्त केली. मग सगळे लोक एकत्र आले आणि सात सोसायट्यांचं आता टोलेजंग भव्य दिव्य असा इमारत होणार आहे. त्यामुळे त्याच भव्य दिव्य इमारतीतून त्यांना घनसोलीतून थेट नवी मुंबई शहर दिसणार आहे. अशा पद्धतीची रचना जी आहे विकासक करणार आहे. त्यामुळे सौरभ शिंदेसारखा एक तरुण तडफदार पुनर्विकासाच्या निमित्ताने एक तरुण पुढे आला आणि सगळ्या लोकांना एकत्र करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते, कारण सोसायटीतले अनेक लोकांना एकत्र यायचं नसतं किंवा एकत्र आलं तर खोडा घालायचा असतो, होतंय की नाही आहे, याच्यामध्ये राजकारण आहे का, आपल्याला काय मिळतंय का, असे सगळे प्रश्न निर्माण होत असतात. मात्र सौरभ शिंदेंनी कुठल्याही प्रकारे विचार न करता आपल्या सोसायटीतल्या आपल्या रहिवाशांचा, आपल्या गाववाल्यांचा किंवा सिम्प्लेक्स या सोसायटीमधल्या ज्या आहेत रहिवाशांचा विचार केला आणि याच तरुणांनी भ-, भगवती बिल्डरांना हे काम म्हणजे सोसायटींच्या म्हणण्यानुसार देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे छोट्या घरातून राहणारी माणसं आता मोठ्या घरामध्ये म्हणजे टू बी एच के मध्ये राहताना आपल्याला दिसणार आहेत. कारण छोट्याशा स्क्वेअर फूट एकशे ऐंशी असेल, दोनशे ऐंशी असतील तर आता थेट पाचशे ते सहाशे स्क्वेअर फूट मध्ये जाणार आहेत, चारशे स्क्वेअर फूट मध्ये जाणार आहेत, ते पण टोलेजंग इमारतीमध्ये जाणार आहेत आणि भव्य दिव्य ऍक्टिव्हिटी असणार आहे. म्हणजे एक कमर्शियल एक मोठा कॉम्प्लेक्स आपल्याला नवी मुंबई शहरामध्ये होताना दिसून येईल. त्यामुळे तो पूर्ण जर कॉम्प्लेक्स सिम्प्लेक्स सोसायटी चार वर्ष पूर्ण झालं तर ते उत्तम उदाहरण सौरभ शिंदेचं हे राजकीय आपल्याला पाहायला मिळेल. सोसायटीवाल्यांचं हे पाहतील आणि नवी मुंबईकरांना सौरभ शिंदेंनी केलेलं पुनर्विकासाचं वार हे झपाट्याने पूर्ण केलं असा एक, अ, चर्चा होऊ शकते. त्यामुळे सौरभ शिंदेंना मोठ्या प्रमाणात पुनर्विकासाच्या निमित्ताने पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. धन्यवाद.
खूप छान वाटते आणि एवढा आनंद होतोय की म्हणजे अ, सांगू नाही शकत आम्ही, कारण आम्ही छोट्या घरांमध्ये असताना जो त्रास काढलेला आहे तो फक्त आम्ही समजू शकतो. त्याच्यामुळे सौरभ दादांच्या माध्यमातून आम्हाला एवढं मोठं घर भेटते ते आमच्यासाठी खूप म्हणजे गर्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि दादांनी आमच्या मोठं घर मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि त्यांचं कामही खूप पारदर्शी आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय की आम्हाला आमच्या स्वप्नाची घरं मिळा मिळतील.
अ, आज आपल्या साथी सोसायटीचे अ, जे बिल्डर नियुक्ती आहे ते आज अ, सर्व सभासदांच्या वतीने ठराव पास करून त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि आज हे सर्व जे आहे हे जे अ, आपले सर्वांचे लाडके नेतृत्व जे सौरभदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम चालू आहे. आणि आज त्यांनीच देखील आणि भगवती बिल्डर यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही अगदी पारदर्शीपणे हा अ, जो पुनर्विकास आहे किंवा प्रकल्प आहे तो वेळेत आम्ही पूर्ण करू अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ते आम्हा सर्वांना ते अ- अपेक्षा आहे की ते देखील त्या पद्धतीने पूर्ण करतील.
एकदम बोलू? अतिशय समाधान झालेलं आहे. आमच्या सिम्प्लेक्स वासियांचं स्वप्न आज पूर्ण होत आहे, तेही सौरभदादा यांच्या माध्यमातून. सौरभदादांनी गेली चार वर्ष या प्रोजेक्टवरती मेहनत घेत आहेत आणि त्यांनी अतिशय मेहनत घेऊन आम्हाला वेळोवेळी त्यांनी सहकार्य केले आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले. आणि आज जे भगवती ग्रुपला आज आमच्या सर्व साथी सोसायटींनी त्यांची एकमताने निवड केलेली आहे, तर अशा पद्धतीने चांगला मोठा बिल्डर आम्हाला दादांनी दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला पाचशे नव्वद हा कार्पेटचा एरिया देतोय. आता आमचा एरिया एकशे ऐंशी स्क्वेअर फीटातून आम्ही पाचशे नव्वद मध्ये जातोय. तर सगळे सिम्प्लेक्स वासी आनंदी आणि एकदम खुश आहेत.
जे आम्हाला आमचं स्वप्नातलं घर आम्हाला आज मिळालं सौरभदादांच्या माध्यमातून. मी मी ओम ओम साईधाम सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये कार्य अध्यक्ष या पदावरती संचालकमध्ये काम करतोय आणि अतिशय अतिशय चांगलं आज आमचं स्वप्न साकार होतंय, याच्यातच आम्ही समाधानी आहे. आणि सौरभदादांचे आम्ही जेवढे अं, आभार मानावे एवढे कमीच आहे. मनोहर शंकर कांबळे, कार्याध्यक्ष, ओम साईधाम हाऊसिंग सोसायटी.
आम्हाला आता पाचशे त्र्याण्णवचा एरिया त्यांनी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये अजून अ, जो प्लॅन आहे त्याची डिझाईन होईल, त्याच्यानंतर तो आमच्यासमोर ठेवला जाईल. काय त्रुटी असतील तर आमच्या सर्व रहिवाशांना, सोसायटीचे सर्व संचालक, अध्यक्ष सर्वांना एकत्र घेऊन सगळ्यांच्या विश्वासानं हा प्रकल्प होईल ज्या पद्धतीने आम्हाला पाहिजे. कमिटमेंट जेवढ्या लवकरात लवकर आम्हाला जो प्रोजेक्ट आहे हा तुम्हाला फास्टमध्ये आम्ही करून देतो म्हणून सांगितले. एरिया आम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांनी पाचशे त्र्याण्णव हा एरिया त्यांनी सांगितलेला आहे, कार्पेट एरिया. हे आम्हाला आणि बाकीचे आश्वासन आहेत आम्हाला पार्किंग असेल चांगल्या पद्धतीचं, आम्हाला इथं अ, मुलांना खेळण्यासाठी म्हणजे गार्डन असतील किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, हे सर्व त्यांनी आम्हाला देण्याचं अ, मान्य केलेलं आहे, सांगितले, आश्वासन दिले.
Okay, thank you.
सध्या आता वन आर के आहे आमचा आणि वन आर के मध्ये खरोखर हे अ, एक स्वप्नातलं घर सर्वसामान्य लोकांचं, त्यांच्यासाठी अ, खरोखर एक भाग्याची गोष्ट आहे. समाजसेवक सौरभ दादा शिंदे यांच्या माध्यमातून खरोखर बरीच वर्ष झालं ते या ठिकाणी प्रयत्न करतायत, त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. खरोखर त्यांचं सर्व साथी सोसायटींच्या वतीनं आम्ही त्यांचं खरोखर खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.